शिक्षिका आहेत आणि गेल्या 26 वर्षापासून त्या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. 2016पासून त्या कविता लेखन करत असून त्यांच्या मुक्त छंद, छंदबद्ध कविता आणि गझल लेखनामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे. त्या अस्तित्व शिक्षण संस्थेच्या सचिव आणि अस्तित्व कला कौशल्य प्रशिक्षण केंद्राच्या त्या संचालिका आहेत. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या विविध उपक्रम राबवतात आणि साहित्यिक आणि सामाजिक कार्यात त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. तर मी कविता सादर करण्यासाठी आमंत्रित करीत आहे सुचिता बागडे यांना.
धन्यवाद ताई. नुकताच एप्रिल मे म्हणजे उन्हाळा, मुलांच्या परीक्षा संपतात आणि आपण घरातली रद्दी काढायला घेतो, तर त्या अनुषंगाने एक कविता लिहिली आहे. कवितेचे शीर्षक आहे रद्दी पुस्तकांची. नाही नाही नाही, मला तराजूत तोलू नका. नाही नाही नाही, मला तराजूत तोलू नका. नाही, मला तराजूत तोलू नका. मी रद्दी नाही, मी रद्दी नाही, मी रद्दी नाही. नाही, मला तराजूत तोलू नका. मी रद्दी नाही, मी रद्दी नाही. वर्षभर केलात हाताचा पाळणा, वर्षभर केलात हाताचा पाळणा, कधी घेतले पाठीवर मज. वर्षभर केलात हाताचा पाळणा, कधी घेतले पाठीवर मज. पाऊस पाण्यापासून वाचविले, चोरीपासूनही वाचविले मज. वर्षभर केलात हाताचा पाळणा, कधी घेतले पाठीवर मज. पाऊस पाण्यापासून वाचविले, चोरीपासूनही वाचविले मज. कधी कधी तर झोपताना, कधी कधी तर झोपताना कुरवाळले मज बाळासारखे. कधी कधी तर झोपताना कुरवाळले मज बाळासारखे. कधी मला नवीन कपडे, कधी सजवले वधूसारखे. कधी मला नवीन कपडे, कधी सजवले वधूसारखे. नाही नाही नाही, मला तराजूत तोलू नका. मी रद्दी नाही, मी रद्दी नाही. कधी स्वतःच जाऊन दुकानातून, कधी स्वतःच जाऊन दुकानातून घेऊन येता मज आवडीने. कधी स्वतःच जाऊन दुकानातून घेऊन येता मज आवडीने. वेळ काढूनी जवळ घेता, वेळ काढूनी जवळ घेता, न्याहाळता मज सवडीने. वेळ काढूनी जवळ घेता, न्याहाळता मज सवडीने. नाही नाही, मला तराजूत तोलू नका. मी रद्दी नाही, मी रद्दी नाही. लहानपणी रंगेबिरंगी मी, लहानपणी रंगेबी रंगी मी कळता होते कृष्ण धवल. लहानपणी रंगेबी रंगी मी कळता होते कृष्ण धवल. गमती जमती ज्ञानदान कधी मी करते मनोरंजन. गमती जमती ज्ञानदान कधी मी करते मनोरंजन. वाचून होता फेकून देता, वाचून होता फेकून देता, हेच शिकवले का मी तुम्हाला? वाचून होता फेकून देता, हेच शिकवले का मी तुम्हाला? मी नसता जगामध्ये मिळाले असते का ज्ञान तुम्हाला? मी नसता जगामध्ये मिळाले असते का ज्ञान तुम्हाला? मनुष्य नुसता स्वार्थी आहे, मनुष्य नुसता स्वार्थी आहे, होता काम देतो फेकून. मनुष्य नुसता स्वार्थी आहे, होता काम देतो फेकून. माझे नाव पुस्तक आहे, माझे नाव पुस्तक आहे, धक्का बसला रद्दी ऐकून. माझे नाव पुस्तक आहे, धक्का बसला रद्दी ऐकून. माझे नाव पुस्तक आहे, धक्का बसला रद्दी ऐकून. धन्यवाद.